नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज जर आपण पाहायला गेलं, तारीख जर पाहायला गेली आज सोळा डिसेंबर, सोळा डिसेंबरचे महत्त्वाचे आपण वीस प्रश्न पाहत आहे. तो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे मित्रांनो. आणि जर आपण नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, चलो आजचा पहिला पॉइंट आहे मित्रांनो. पहिला प्रश्न असा आहे की I P L पंचवीस दोन हजार पंचवीस साठी मुंबई इंडियन्सचे क्षेत्ररक्षण प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? मुंबई इंडियन्सचे मुंबई इंडियन्सचे क्षेत्ररक्षण प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचं उत्तर आहे कार्ल हॅपकिन्सन यांची निवड करण्यात आलेली आहे. इंग्लंडचे क्षेत्ररक्षण प्रशिक्षक दोन हजार अठरा ते तेवीस या काळात होते. वन डे साठी दोन हजार एकोणीस मध्ये होते आणि टी ट्वेंटी बावीस मध्ये विश्वचषक जिंकण्याचं योगदान सुद्धा त्यांना दिला जातो. बावीस आयसीसी अंडर नाईन्टीन विश्वचषकातील इंग्लंड अंडर नाईन्टीन संघाचे माजी मुख्य क्षेत्ररक्षण प्रशिक्षक होते. आता तेच मुंबई इंडियन्सचे होत आहेत, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चलो दुसरा प्रश्न पाहूया आपण. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली मुख्य सचिवांची चौथी राष्ट्रीय परिषद टिंबटिंब येथे होत आहे. तर मित्र हो, नवी दिल्लीमध्ये होत आहे. काय आहे त्याचा उद्देश काय आहे मित्रांनो? केंद्र राज्य सरकार सरकारमधील सहकार्य वाढवणे हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग अधिकाऱ्यांतून होतो, लक्षात ठेवा. आणि वेगवान वाढ आणि विकासासाठी प्रभावी समन्वय सुनिश्चित करण्यासाठी सहकार करणे. आणि पहिली परिषद जून बावीस मध्ये धर्मशालामध्ये घेतली होती. आणि जर ही पाहायला गेली, लक्षात ठेवा, ही तिसरी परिषद आहे, थर्ड नंबरची परिषद आहे. जून दोन हजार बावीस मध्ये पहिली परिषद सुरू झाली होती आणि ही तिसरी परिषद आहे. पेपरला प्रश्न आला तरी उत्तर देता येईल की तिसरी परिषद आहे. आणि थीम काय याचं? उद्योजकता, रोजगार, कौशल्याला प्रोत्साहन देणे, लोकसंख्या शास्त्रीयला लाभांशाचा लाभ घेणे, हा त्यांचा थीम आहे. हे त्यांचा थीम आहे, लक्षात ठेवा. उद्देश, थीम दोन्ही कव्हर करण्याचं काम केलंय. चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, तिसरा प्रश्न. ग्रीन स्टील अधिकृतपणे परिभाषित करणारे टिंबटिंब नुकतेच पहिले राष्ट्र बनले, तर आपला देश भारत. आता काय आहे हे? ऍक्च्युली स्टील उत्पादन केले परंतु ग्रीनरीमध्ये ओपन केले, म्हणजे कमीत कमी वायू उत्सर्जन कमीत कमी करण्याचं काम केले. आणि त्यांनी टार्गेट ठेवलं की बाबा भारताने हे स्टील उत्पादन करायचं पण कमीत कमी ग्रीन झोनमध्ये करायचं, जेणेकरून कमीत कमी आपला जो वायू बाहेर पडतो चुकीचा तो कमीत कमी होईल, म्हणजे सीएफसी वगैरे लक्षात ठेवा. ठीक आहे, पाहूया आपण ज्यामध्ये तयार स्टीलच्या प्रति टन दोन पॉईंट दोन टन पेक्षा कमी कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनासह उत्पादित स्टीलचा समावेश आहे.
पोलाद उद्योगाला हरित पद्धतीकडे जाण्यासाठी अंदाजे सव्वीसशे दोन लाख साठ हजार ते दोन लाख सत्तर हजार कोटीची भांडवली गुंतवणूक आवश्यक आहे. ठीक आहे, या टार्गेटफुली ते काम करतात आणि त्या कामाअंतर्गत सांगितले की बाबा एवढा खर्च होऊ शकतो. पण पहिला देश ठरलाय, आपला देश पहिला देश ठरलाय बघा, ज्यामध्ये ती तयार स्टीलचा प्रति टन दोन पॉईंट दोन टन पेक्षा का-, कमी कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनासहित उत्पादित स्टीलचा समावेश आहे. आपला जगातला हा पहिला देश ठरलेला आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया चौथा. कोणत्या देशाने अरबी समुद्रावर डेझर्ट नाईट नावाचा हवाई लढाव सराव सुरू केला आहे? ऑब्विसली भारत देश आहे, फ्रान्स आहे, युएई, वरील तिन्ही देश आहेत. लक्षात ठेवा की डेझर्ट नाईट नावाचा हवाई लढाव सराव सुरू केलाय, है ना. तो हा कराचीच्या जवळ आहे, म्हणजे आपल्या बॉ-, भारतात बॉर्डरवरती. काय पाहूया, डेझर्ट नाईट हा तीन दिवसीय कार्यक्रम आहे जो कराचीच्या नैऋत्येस अंदाजे प-, तीनशे पन्नास ते चारशे किलोमीटर अंतरावर लष्करी संबंध मजबूत करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. या सरावाने भारतीय हवाई दलाच्या सुखोई तीस M K I, Jaguars I L seventy eight आणि रिफ्युलर आणि A E W A E W N C प्रणालीसह विविध विमानांचा समावेश आहे. मित्रांनो, जो आपला देश आहे त्या इथे जे क-, जे कराची आहे पाकिस्तानचं, बरोबर तिथून तीनशे पन्नास ते चारशे किलोमीटर अंतरावरती या तिन्ही देशांनी मिळून युद्ध सराव सुरू केला आहे. चलो पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सात पाचवा, जागतिक उत्तेजक विरोधी एजन्सी म्हणजे वाडा, जागतिक लेवलला वाडा नावाची आहे, ती भारतातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय डोप चाचणी प्रयोगशाळेला एन डी टी एल ला मान्यता दिली? तर कोणत्या ठिकाणी? नवी दिल्ली. लक्षात ठेवा, न्यू दिल्ली, नवी दिल्लीच्या इथे त्यांनी मान्यता दिलेली आहे. तर काय आहे, ज्यामुळे N D T L athletic आहे ना बायोलॉजिकल पासपोर्ट व्यवस्थापित करू शकेल, म्हणजे मदत होईल त्याला. आणि एबीपी ही डोपिंग विरोधी प्रयत्नांमध्ये केलेली प्रगती आहे, ज्यामुळे वेळोवेळी ॲथलेटिक्सचा जैविक मार्गचे निरीक्षण करता येईल, है ना, म्हणजे एक ॲथलेटिक्ससाठी मदत होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, वाडाची मान्यता भारतासाठी त्यांच्या अँटी डोपिंग उपक्रमामध्ये एक महत्वाचा टप्पा आहे. मान्यताप्राप्त ॲथलेटिक पासपोर्ट मॅनेजमेंट युनिट असलेल्या सतरा देशांमध्ये भारत आता आहे. म्हणजे सतरा देशांमध्ये हे, अं, काय म्हणतात की राष्ट्रीय डोप चाचणी प्रयोगशाळा आहे, त्यामध्ये भारत आहे. आता एकूण सतरा देशांमध्ये भारत सुद्धा आता इन्व्हॉल्व्ह झालेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सहावा, कोणत्या राज्य सरकारने इंदिरा गांधी सुख शिक्षा योजना सुरू केली आहे? मित्रांनो, कोणत्या राज्याने सुरू केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. आपण जर पाहायला गेला तर हिमाचल प्रदेशाने ही सुरू केली आहे. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी डिसेंबर चोवीस मध्ये दोन वर्ष पूर्ण केली आहे. म्हणजे सरकारला दोन वर्ष पूर्ण झाली म्हणून दोन वर्ष पूर्ण झाल्यामुळे सरकारने सहा नवीन योजना सुरू केल्या आहेत. त्यातील एक योजना आहे, ह्याचा उद्देश काय आहे? विधवांच्या मुलांना उच्च शिक्षण देणे, जेणेकरून त्यांना शिक्षण मिळू शकेल, है की नाही. राजीव गांधी स्टार्टअप स्वयंरोजगार योजना पण सुरू केली आहे. या अंतर्गत ई टॅक्सी सुरू करण्यात आली असून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. म्हणजे राजीव गांधी स्टार्टअप स्वरोजगार रोजगार योजनेअंतर्गत ई टॅक्सी त्यांनी सुरू केली, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे दोन वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यांनी सहा योजना सुरू केल्या आहेत. आपण दोन टप्पे बघितले, एक इंदिरा गांधी सुखू योजना आणि राजीव गांधी स्टार्टअप स्वरोजगार योजना, दोन योजना माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच युपी मधील कोणत्या शहरात पीएम मोदीने पाच हजार सातशे कोटींचे मोठे विकास प्रकल्प लॉन्च केले आहे? तर प्रयागराज मध्ये लॉन्च केले आहे. का? तर पुढे पाहूया आपण की नरेंद्र मोदी म्हणजे तेरा डिसेंबर रोजी प्रयागराज महाकुंभासाठी कलशाची स्थापना केली, तेरा डिसेंबर रोजी, लक्षात ठेवा. याशिवाय पाच हजार सातशे कोटी रुपयांचे एकशे सदुसष्ट प्रकल्पांचे उद्घाटन आणि पायाभरणी सुद्धा केली. म्हणजे प्रयागराज जे महाकुंभ होतं त्या महाकुंभासाठी पाच हजार सातशे कोटी आणि एकशे सदुसष्ट प्रकल्पाचे नियोजन केलेलं आहे. हा प्रकल्प केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालय आणि राज्य सरकारच्या अनेक विभागांचे आहेत. म्हणजे केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालय आणि प्लस राज्य सरकारच्या अनेक विभागांचे मिळून एकत्र बनवले आहे. प्रयागराजमध्ये लक्षात ठेवा, तेरा डिसेंबर महाकुंभासाठी कलशाची स्थापना केली आणि तिथेच हा संपूर्णपणे प्रकल्प सांगितला. वन सिक्स्टी सेव्हन प्रकल्पाचे उद्घाटन पाच हजार सातशे कोटी. ठीक आहे, माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला. पुढं नेक्स्ट क्वेश्चन आठवा, नुकतेच येस बँकेचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मनीष जैन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आरबीआयने अकरा डिसेंबर चोवीस ते दहा डिसेंबर सत्तावीस पर्यंत त्यांचा कार्यकाल निश्चित ठेवलेला आहे. या कालावधीत येस बँकेचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून मनीष जैन यांची नियुक्ती करण्यास मान्यता दिलेली आहे. सप्टे जैन सप्टेंबर तेवीस पासून येस बँकेशी संबंधित आहेत आणि कॉर्पोरेट आणि ग्राहक बँकिंग विभागाचे ते नेतृत्व करत आहेत. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन नववा, फोर्ब्सने नुकत्याच जाहीर केलेल्या जगातील सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत किती भारतीय भारतीय महिलांचा समावेश आहे? तर तीन भारतीय महिलांचा समावेश आहे. अठ्ठावीसव्या क्रमांकावर निर्मला सीतारामन आणि एक्क्याऐंशीव्या रोशनी नादर मल्होत्रा आणि ब्याऐंशी किरण मुजुमदार शहा या तीन महिलांचा समावेश आहे. नावासहित नंबर सहित दिलाय. पहिली महिला कोण आहे? उर्सुला वॉन आयन बेल्जियमच्या आहेत, है ना. क्रिस्टीन लागोर्ड जर्मनीचे आहेत आणि गोर्जिया मेलोनी इटलीचे आहेत. लक्षात ठेवा, कुठले आहेत? इटली देशाचे आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे पहिले तीन आणि भारतीय कोण कोण आहेत, नावं प्लस त्यांचे नंबर सहित तुम्हाला मी दिलेलं आहे. चलो पुढे जाऊया मित्रांनो. दहावा, अलीकडेच कोणत्या राज्यात चौथा ईगल नेस्ट पक्षी महोत्सव आयोजित केला गेला आहे? तर अरुणाचल प्रदेशमध्ये केला गेला आहे. याची चौथी आवृत्ती सतरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आहे तो. और जेथे अरुणाचल प्रदेशातील ईगल नेस्ट वन्यजीव अभयारण्य आहे तिथंच हा प्रोग्राम महोत्सव होणार आहे. है ना. उद्दिष्ट इको टुरिझमला प्रोत्साहन देणे आणि या प्रदेशातील अद्वितीय जैवविविधतेचे संरक्षण करण्याच्या महत्वाबद्दल जागरूकता वाढवणे हा त्यांचा टार्गेट आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, अलीकडेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या देशाच्या लष्कर प्रमुखांना मानद जनरल दिला आहे? ऍक्च्युली नेपाळ आणि आपला भारत देश एकमेकांच्या लष्कर प्रमुखांना मानद पद देतात. जसं आपल्याला नेपाळच्या राष्ट्राने परवा दिला, मी प्रश्न घेतला, आता भारताने दिलाय नेपाळच्या लष्कर प्रमुखांना, लक्षात ठेवा मानद पद दिलात. आणि आपले राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू हे देतात, तर लक्षात ठेवा नेपाळ या देशाने दिलाय. मध्ये आपल्या जनरल दिलं होतं, आता आपण त्यांच्या जनरलला देतोय. ठीक आहे. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नेपाळचे लष्कर प्रमुख जनरल अशोक राज सिगदेल यांना भारतीय लष्कराचे जनरल ही मानद पदवी देऊन सन्मानित केलं. बरोबर आहे, ठीक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन बारावा, कोणत्या देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने एक देश एक निवडणूक या घटनादुरुस्ती विधेयकाला मंजुरी दिली? तर आपला देश भारत है ना. बघा, रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली, समितीने अहवाल सुद्धा दिला, त्यानुसार आपलं विधेयक मंजूर झालंय की भारत देश एक देश एक निवडणूक, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट पॉइंट तेरावा, अंडर एकोणीस पुरुष आणि आशिया कप चोवीस बांगलादेशाने जिंकली असून कितवी आवृत्ती होती? तर ती अकरावी आवृत्ती होती, लक्षात ठेवा अकरावी आवृत्ती होती. सुरुवात एकोणीसशे एकोणनव्वद झाली, भारत पहिला विजेता आहे, लक्षात ठेवा अंडर नाईन्टीन मध्ये. हा, सध्याचा भारताचा कर्णधार कोणता? मोहम्मद अमान. बांगलादेशचा कर्णधार अझीजुल हकीम तामीम होता. सर्व प्रतिस्पर्धोत्तम खेळाडू इक्बाल हुसेन इमॉन बांगलादेशचा. आणि कुठकोण गट मध्ये कोणता? भारत, पाकिस्तान, जपान आणि यजमान युएई आणि श्रीलंका, पाकिस्तान, नेपाळ आणि अफगाणिस्तान. एकूण आठ टीम होत्या. आठ वेळा भारताने जिंकलाय है ना. सात सात विजेता प्लस एक बरोबर पाकिस्तान सोबत आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आठ भारताने जिंकलाय, सात वेळा विजेता आहे आणि एक बरोबरीच पाकिस्तान आहे, म्हणजे पाकिस्तानी इंडियाला वाटून दिलेले, लक्षात ठेवा. ठीक आहे. एक वेळा अफगाणिस्तान आहे, एक वेळा पाकिस्तान आहे, दोन वेळा कोण आहे? बांगलादेश आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणखी एक बाब आहे लक्षात ठेवा की कुठे झाली ही स्पर्धा? एकोणतीस नोव्हेंबर ते आठ डिसेंबर, लक्षात ठेवा, दुबईमध्ये झाली होती. कुठं? दुबईमध्ये. आणि तारीख काय? एकोणतीस ते आठ डिसेंबर. एकूण संघ आठ होते आणि विजेता संघ बांगलादेश एकोणसाठ धावांनी विजयी आणि उपविजेता आपला देश भारत देश आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन चौदावा, सूर्यबाला यांना कितव्या व्यास पुरस्कार या व्यास पुरस्काराने को सन्मानित करण्यात आले? कोणाला चुकले ते सन्मानित करण्यात आले. कितवा आहे? तर चौतीसवा सन्मान पुरस्कार, लक्षात ठेवा. व्यास सन्मान हा थर्टी फोर्थ नंबरचा सन्मान पुरस्कार आहे. पुढं next question, Khelo India winter games पंचवीस चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? लडाख आणि जम्मू काश्मीर, लक्षात ठेवा, दोन्ही ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. फक्त लडाख नसून जम्मू काश्मीर सुद्धा याचं नियोजन आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, ऊर्जावीर योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे असा प्रश्न आपल्याला विचारले, लक्षात ठेवा. ऑप्शन आहे आंध्र प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटक. तर आंध्र प्रदेश सरकार सुरू करत आहे. काय आहे? मोहनलाल खट्टर केंद्रीय ऊर्जा मंत्री यांनी हे केलेलं आहे. ऊर्जावीर हे इलेक्ट्रिशियन लोक असतील जे ऊर्जावीर ऊर्जा संवर्धन त्यांचे फायदे याबद्दल समुदायाला शिक्षित करण्यात ऊर्जावीर महत्वपूर्ण भूमिका बजावते. म्हणजे एक लोक असेल, इलेक्ट्रिशियन लोक असतील. या योजनेत एक लाख बारा हजार खाजगी इलेक्ट्रिशियनना प्रशिक्षित केले जाणार. सहकार्य एनर्जी इफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेड करणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच फिफा फुटबॉल महिला विश्वचषक सत्तावीसचा प्ले ऑफ स्पर्धा कुठे आयोजित केली जाईल? तर ब्राझीलमध्ये आयोजित केली जाईल. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, नुकतीच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अश्विनी भिडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो एकोणीसवा, अलीकडेच फ्रँक ईस बायरू यांची कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर फ्रान्स देशाचे नवीन नियुक्ती करण्यात आली आहे. आणि तुमचा आवडता प्रश्न, बेस्ट प्रश्न, आपल्याला उत्तर सांगायचं आहे की नुकतेच क्रांतिकारी क्वांटम चिप चिप विलो चे अनावरण कोणी केले आहे? इंटेल, मेटा, ऍपल, गुगल. आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत. चार ऑप्शन कोणतं उत्तर बरोबर आहे आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो, आणि आपलं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, आणि आज आपण इथेच थांबू. सगळे ते सगळे प्रश्न घ्यायचं काम केलं मित्रांनो. उद्या याच वेळेस याच टाइमला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.